नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे तुमच्या आवडत्या चॅनेलमध्ये, म्हणजेच मराठी चॅनल seema's kitchen. मित्रांनो, आज आपण बनवलेली आहे भरलेली मसाला भेंडी. एकदम चविष्ट आणि चटपटीत अशी चवीची आहे, तुम्हाला नक्कीच आवडेल. चला तर मग वेळ न दवडता रेसिपीकडे वळूया. इथे मी पाव किलो भेंडी घेतलेली आहे, स्वच्छ धुवून घेतलेली आहे, अगदी कवळी लुसलुशीत आहे आणि अशा पद्धतीने एक चीर देऊन मी कापून घेतलेली. मी मागचं देठ असंच ठेवलेलं आहे. आता मी फक्त तुम्हाला दाखवण्यापुरतं हे मी कट करते आहे. जर वाटलंच तुम्हाला की मागचं देठ काढायला हवं तर तुम्ही काढू शकता, मी इथे काढलेलं नाही आहे. आत पूर्णपणे पाहायचं आहे, कारण कधीकधी भेंडी ही आतून किडलेली असते, त्यामुळे खोलवर अशी सुरीच्या साहाय्याने खोलवर असं काप देऊन पूर्णपणे भेंडी चेक करायची आहे. पहा, पूर्ण अशा पद्धतीने आपण कापून घेतलेली आहे भेंडी आणि भेंडी धुतल्यानंतर पुसून घ्यायची आहे, मगच चिरून घ्यायची आहे आपल्याला, कारण पाणी राहिलं तर पा ओलसरपणा पूर्णपणे या भेंडीमध्ये राहून जाईल. आता आपली ही जी भेंडी आहे पूर्णपणे कापून तयार आहे. चला तर मग आता आपण पुढच्या रेसिपीला सुरुवात करूया. इथे आता आपण गॅस चालू करूया आणि याच्यावरती मी एक पॅन ठेवते. आता आपल्याला सुरुवातीला एक मसाला तयार करून घ्यायचा आहे. त्यासाठी मी काय एक वन फोर्थ कप शेंगदाणे घेतलेले आहेत. हे शेंगदाणे आपण मध्यम आचेवर एकदम खरपूस भाजायचे आहेत. सोबत मी वन फोर्थ कपपेक्षा एकदम थोडं असं सुकलेलं खोबरं घेतलेलं आहे. तुमच्याकडे जर खोबऱ्याचा किस असेल तो सुद्धा तुम्ही वापरू शकता. आता हे दोन्ही आपण म्हणजे खोबरे आणि शेंगदाणे आपण मध्यम आचेवर व्यवस्थित भाजून घेऊया. कोरडंच भाजायचे आपल्याला इथे. आणि हे जे मसाल्याचे प्रमाण आहे ते पाव किलो भेंडीसाठी आहे. जर तुम्हाला भेंडी जास्त प्रमाणात करायची आहे, कारण बऱ्याच घरांमध्ये व्यक्तीनुसार म्हणजे व्यक्ती जितका असेल त्यानुसार भेंडीचं म्हणजे भाज्यांचं प्रमाण असतं, त्यानुसार तुम्ही या मसाल्याचं प्रमाण देखील वाढवू शकता. पहा, मस्त असे हे शेंगदाणे आणि खोबरे व्यवस्थित भाजले जात आहेत. जेवढे शेंगदाणे व्यवस्थित भाजले जातील तेवढं तुमच्या म्हणजे का जे रशा भाजी वगैरे असेल त्याला मस्त टेस्ट येते. खोबरे देखील छान भाजून घ्यायचे. पहा, आपले खोबरे आणि शेंगदाणे छान भाजलेलं आहे. याच्यामध्ये मी एक टेबलस्पून धने घेतलेले आहेत, त्याचबरोबर अर्धा टीस्पून इथे मी जिरे घेतलेले आहेत.
हे दोन्ही ह्या सोबतच भाजून घ्यायचे आहे. मी हा जो धने आणि जिरे आहे ते सर्वात शेवटी मुद्दाम घातलेला आहे, कारण शेंगदाणे आणि खोबरे भाजायला आपल्याला वेळ लागणार होता. आणि अशा वेळेस जर तुम्ही धने आणि जिरे घातले असते तर हे नक्कीच एकदम करपले गेले असते, म्हणून आपण हे सर्वात शेवटी घालायचे आहे. त्याचबरोबर याच्यामध्ये मी दोन टेबलस्पून फुटाणा डाळी घालून घेतलेल्या आहेत. ह्या फुटाणा डाळी ऑलरेडी भाजलेल्याच असतात, तरीसुद्धा मी फक्त गरम होण्यासाठी म्हणून मी इथे घातलेला आहे, कारण ते चांगले दळले जातील मसाल्यासोबतच. आणि फुटाणा डाळ मी एवढ्यासाठी वापरलेली आहे कारण ज्यावेळी आपण भरलेली भेंडी करू त्याच्यामध्ये जो मसाला आहे तो अगदी एकसंध असा व्यवस्थित राहिला पाहिजे आपल्या भेंडीमध्ये, त्यामुळे आपण या फुटाणा डाळीचा वापर केलेला आहे. फुटाणा डाळ जर नसेल या ठिकाणी तुम्ही बेसन पीठ एक टेबलस्पून भाजून घालू शकता. आता हा जो मसाला आहे तो थंड झाल्यानंतर आपण बारीक करून घ्यायचा आहे. त्यासाठी मी इथे मिक्सरच्या भांड्यामध्ये हा मसाला एकदम बारीक असा वाटून घेणार आहे. पहा, आपला हा मसाला मस्त बारीक करून झालेला आहे. आता याच्यामध्ये अजून काही मसाले आपण घालायचे आहेत, ते म्हणजे मी इथे सात ते आठ पाकळ्या लसूण घातलेला आहे. सोबत याच्यामध्ये थोडीशी मी कोथिंबीर घालून घेतलेली आहे. कोथिंबीर देखील स्वच्छ धुवून घ्यायची, या दिवसात माती असते पालेभाज्यांमध्ये. तसेच यामध्ये आपण पावडर मसाले देखील घालायचे आहेत, त्यासाठी मी अर्धा टीस्पून हळद पावडर घातलेली आहे आणि दोन टेबलस्पून आपण मिरची पावडर घालून घ्यायची आहे. चवीनुसार मीठ घालायचं आहे. तसेच यामध्ये मी वन फोर्थ टीस्पून आमचूर पावडर घातलेली आहे. आमचूर पावडर एवढ्यासाठी घालायची, चटपटीत अशी चव भेंडीला येते. आणि एक टीस्पून साखर घातलेली आहे. आमचूर घातल्यामुळे चटपटीत चव तर आपल्या भेंडीला येणारच आहे, शिवाय जो चिकटपणा भेंडीला असतो तो थोडाफार कमी होतो. आता मसाला पूर्णपणे आपला वाटून झालेला आहे, तो आता एका प्लेटमध्ये आपण काढून घेऊयात. मस्त असा हा मसाला रेडी झालेला आहे. आता या मसाल्यामध्ये मी एक टेबलस्पून तेल घालून घेते आहे. तेल एवढ्यासाठी घालायचं, ज्यावेळी आपण हा मसाला भरू तो चिकट व्यवस्थित झाला पाहिजे. तेलाच्या ऐवजी तुम्ही पाणी जरी वापरले तरीसुद्धा चालते, पण जास्त पातळसर असं नका करू. थोडा प्र-, प्रमाणात मसाला चिकटला गेला पाहिजे भेंडीमध्ये, अशा पद्धतीने मी इथे तेलाचा वापर केलेला आहे. पाणी घातलं तर जास्त पातळसर करू नका.
कारण भेंडी ओलसर होऊन जाईल. पहा, अशा पद्धतीने मी सर्व भेंडी भरून घेतलेली आहे. आता आपल्याला भेंडी परतून घ्यायची आहे, त्यासाठी मी गॅस ऑन करते. त्याच्यावर थोडासा डीप आणि पसरट असा पॅन मी घेतलेला आहे. याच्यामध्ये आपण सुरुवातीला तीन टेबलस्पून मी तेल घालून घेते आहे. आता तेल चांगले आपल्याला तापू द्यायचं आहे. गरम तेल झाल्यानंतर याच्यामध्ये आपण जी भेंडी आपण भरून घेतलेली आहे ती अलगद हळुवारपणे ठेवायची आहे आणि सुरुवातीला अगदी हळुवारपणे आपल्याला परतायची आहे थोडी शेकल्यानंतर, कारण याच्यामधील मसाला खाली पडू नये अशा पद्धतीने आपण ही भेंडी व्यवस्थित परतवून घेणार आहोत. पहा, ही आपली भेंडी आपण दोन्ही साईडने व्यवस्थित परतवून घेत आहोत. थोडीशी मऊ झाल्यानंतर याच्यावरती आपण झाकण ठेवून थोडा वेळ शिजवून घ्यायचं आहे, म्हणजे भेंडी व्यवस्थित शिजली जाईल. तेलदार अशी ही भेंडी छान स्वादिष्ट तयार होते. पहा, भेंडी आता थोडीशी मऊसूत झालेली आहे, व्यवस्थित परतली गेलेली आहे. आता आपण याच्यावरती थोडा वेळ झाकण ठेवून शिजवून घेऊया आणि पाच ते दहा मिनिट असंच अधूनमधून हलवत आपण ही भेंडी शिजवून घ्यायची आहे. अगदी दहा मिनिटात ही भेंडी तयार होते. आता भेंडी मस्त मऊसूत झालेली आहे. जो राहिलेला मसाला होता तो देखील आपण घालून अजून पाच मिनिट आपण असंच ठेवून देऊया. पहा, आपली स्वादिष्ट भेंडी तयार आहे. मस्त आपण एका प्लेटमध्ये सर्व करूया. कशी वाटली माझी आजची रेसिपी, चमचमीत अशी masala bhendi? जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तसेच रेसिपी कशी वाटली त्याबद्दल कमेंट करायला विसरू नका. आणि आपण पुन्हा भेटूया अशाच एखाद्या मस्त नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत स्वस्थ खा, मस्त रहा, नेहमीच आनंदी रहा. धन्यवाद.